कनाशी आश्रम शाळेतील बाधित आजपासून आश्रम भोजन व्यवस्था आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक विके कडवणा तालुक्यातील कनाशी येथील शासकीय आश्रम शाळेतील तब्बल एकशे छप्पन्न विद्यार्थिनींना ताप सर्दी खोकला व उलटीचा त्रास झाल्याने त्यापैकी काही विद्यार्थिनींना अस्वस्थ वाटू लागल्याने कनाशी अभोणा येतील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचारासाठी दाखल आहेत या पार्श्वभूमीवर आदिवासी विकास मंत्री डॉक्टर उईके यांनी आज कनाशू येथील शासकीय आश्रमशाळेसह प्राथमिक आरोग्य केंद्र अभोणा व जात विद्यार्थिनी व त्यांच्या समवेत असलेल्या पालकांशी संवाद साधत त्यांची विचारपूस केली एवढे आमदार नितीन पवार सहाय्यक जिल्हाधिकारी तथा प्रकल्प अधिकारी नरेश अकुनुरी माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार आदिवासी विकास आणि आरोग्य विभागाचे अधिकारी उपस्थित होते एवढी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी विद्यार्थिनींवर सुरू असलेल्या औषध औषधोपचाराची त... माहिती दिली त्यानंतर मंत्री डॉक्टर उईके यांनी आश्रमशाळेचं भेट देऊन विद्यार्थिनींशी संवाद साधला एवढी आमदार नितीन पवार माजी केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार प्रकल्प अधिकारी अकुनुरी यांच्यासह भाजपा जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक सुनील बच्चाव यांनी गावित माजी सभापती विजय शिरसाट भाजपा तालुका अध्यक्ष दीपक खेरणार भाजपा उपाध्यक्ष हेमंत रावले युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष चेतन निकम उपस्थित होते एवढी मंत्री डॉक्टर उईके यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधत अधिक माहिती दिली शासकीय आश्रम शाळेमध्ये मुलींशी संवाद आणि हिदगुत साधल्यानंतर आमच्यासोबत या विभागाचे लोकप्रिय आमदार आमचे पवारजी माजी मंत्री आणि माजी खासदार पवारताई प्रकल्प अधिकारी व इतर सामाजिक कार्यकर्त्यांसोबत अतिशय मोठी शासकीय आश्रमशाळा आहे साडेसहाच्या साडेसहाशेच्या दरम्यान या आश्रमशाळेमध्ये मुली शिकतात मुलींसोबत वैयक्तिक संवाद आणि हेतबू साधला असता दोन तीन दिवसापूर्वी मीडियामध्ये जी बातमी आली त्या बातमीच्या आधारे आम्ही ग्रामीण रुग्णालय आणि प्राथमिक आरोग्य के केंद्राला भेट दिली असता मुलींशी वैयक्तिक संवाद साधला त्या सर्व मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे त्यामुळे आदिवासी विभाग आणि या भागातले लोकप्रतिनिधी विशेष लक्ष ठेवून असल्यामुळे आम्हाला पहिलं मनामध्ये लक्षात आलं की बा एवढ्या प्रमाणामध्ये मुली दवाखान्यात भरती का झाल्या मुलींनी सांगितलेला अहवाल तुमच्यापर्यंत सांगतो व्हायरल इन्फेक्शन असल्यामुळे मुलींना दवाखान्यात भरती करावं लागलं असा <coughs> कुठलाही गंभीर आजार नाही आहे मी आदिवासी विभागाचा पालक म्हणून या सर्व मुला मुलींचा पालक म्हणून भेट दिली असता मुलीं मुलींनी जे आम्हाला सांगितलं तेच तुमच्यापर्यंत सांगत आहे माझ्यासोबत बोलणं झाल्यानंतर आपल्या लोकप्रिय इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाच्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की सत्यता काय आहे मुलींनासुद्धा सुद्धा विचारावं त्यांनी स्पष्ट सांगितलं व्हायरल इन्फेक्शनमुळे मुलींची तब्येत खराब झालेली आहे त्यामुळे शासकीय आश्रमशाळेमध्ये शिकणाऱ्या मुली बदल अतिशय चांगली सहानुभूती प्रेम आणि विश्वास दर्शवून आपण आपल्या लोकप्रिय वृत्तपत्रामध्ये प्रिंट मिडियामध्ये मुलींच्या भावना आणि पालकांच्या आणि लोकप्रति भावना आपण जनतेपर्यंत पोहोचाव जेणेकरून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शासकीय आश्रममध्ये मुली शिकत असलेल्या ज्या आश्रम शाळेचं नाव लौकिक आहे रिपोर्टेड आहे स्पर्धा लागते ॲडमिशन घेण्यामध्ये शासकीय आश्रम शाळेच्या ची बदनामी होणार नाही अपमान होणार नाही याबद्दल आपण सर्वांनी दक्षता घ्यावं काळजी घ्यावं अशी आजोळ विनंती करतो आता लगेच मुलींसोबत मी भोजन करणार आहे त्यांचा जनरल काल पासून मुलींचा आग्रह असल्यामुळे कारण मुली ह्या केंद्रबिंदू असल्यामुळे मुलींच्या अपेक्षा आणि मुली हा केंद्रबिंदू असल्यामुळे त्यांच्या म्हणण्यानुसार जेवण बनवलं जाईल आणि त्यांना गरम जेवण मिळेल काही दवाखान्यात दाखल केल्यानंतर लोकप्रतिनिधी आमदार त्या ठिकाणी नाही त्याबद्दल आपण आमचे लोकप्रतिनिधी आमचे सहकारी आहे मी त्यांच्याशी संवाद साधला होता नितीन माझा लहान भाऊ आहे या भागाचे लोकप्रिय आमदार आहे आमदार मोदयाशी माझा संवाद झाला मला येण्याला वेळ होणार आहे तुम्ही स्वतः वैयक्तिक जा तुम्ही पालक आहे आपण एक आहो ही भावना ठेवून काल आमदार मोदय आले आज मी आलो भारतीतही आल्या आणि उद्या परवा कमिशनर आणि सचिव सुद्धा येण्याचे प्रयत्न करणार आहे त्यामुळे आमचा संवाद झालेला आहे या, या भागाचे लोकप्रिय आमदार आमचे लहान बंधू असल्यामुळे आम्ही सोबत असल्यामुळे त्यांच्या आणि माझ्या भावना एक असल्यामुळे आणि मुली ह्या केंद्रबिंदू आमचा असल्यामुळे आमदार महोदय आले म्हणजे मी त्यांच्याशी संवाद केला माझी आणि त्यांची चर्चा झाली परिणाम शंभर टक्के विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर कुठलाही परिणाम होणार नाही पात्रताधारक शिक्षक देऊन माझ्या या आश्रम शाळेमध्ये गुणवत्ता प्राप्त शिक्षण दर्जेदार शिक्षण शंभर टक्के मिळेल अशा प्रकारचा मी आदिवासी विभागाचा मंत्री म्हणून जबाबदारीने सांगतो की शंभर टक्के आणि अतिरिक्त वेळापत्रक बनवून अतिरिक्त तासिकेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्ण शंभर टक्के करू अशा प्रकार सहा महिने होत आले सर पण अजून काही यांना शिक्षक पण उपलब्ध नाही सहा महिने झाले सहा महिने झाले नाही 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 मराठी केसरी न्यूज ब्युरो कळवण दिवसभरातील ताज्या घडामोडी बघण्यासाठी आजच मराठी केसरी न्यूजला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा